लाडका भाऊ योजनेचा लाभ हा 18 वर्षांपुढील युवकांना शैक्षणिक अट न घालता सरसकट देण्यात यावा, अशी मागणी स्वागत सामाजिक संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
या संदर्भात सोलापुरातील स्वागत सामाजिक संघटनेच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आलं आहे. महाराष्ट्रात लाडका भाऊ योजनेअंतर्गत 12वी पास, डिप्लोमा तसंच पदवीधर युवकांना दरमहा ठराविक रक्कम देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे, जो अत्यंत स्वागतार्ह असाच आहे. मात्र राज्यातील प्रत्येक कुटुंबातील 18 वर्षापुढील सर्व बेरोजगार युवकांना सरसकट मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ दिला जावा. महाराष्ट्रातील असंख्य युवकांना केवळ आर्थिक परिस्थितीमुळे 10वीनंतर शिक्षण सोडावं लागलं. त्यांची आर्थिक परिस्थितीही गंभीर आहे. त्यांना खरा आधार देण्यासाठी आणि या योजनेचा विशेषत्वानं लाभ मिळण्यासाठी या योजनेतील शैक्षणिक अट रद्द करून अर्थात 18 वर्षापुढील सर्व बेरोजगार युवकांना कोणतीही शैक्षणिक अट न घालता लाडका भाऊ योजनेचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी स्वागत सामाजिक संघटनेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष प्रीतम नरोटे यांच्यासह उपाध्यक्ष सचिन लोखंडे, शिवानंद पुजारी, परशुराम राऊतराव यांनी केला आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडेही पाठपुरावा करण्यात आला आहे. दरम्यान याचा गांभीर्यानं विचार न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रीतम नरोटे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिला.
मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेत सरकारने 12वी पास युवकांना 6,000 रुपये आणि डिप्लोमा केलेल्या युवकांना 8,000 रुपये, पदवीधर युवकांना 10,000 रुपये देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. तरी सरकारना आपण निवेदन देऊन आलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांना. स्वतः मुंबईत जाऊन आपण मुख्यमंत्री आमच्या स्वागत सामाजिक संघटनेकडून दिलेलं आहे त्यांना लेटर. तरी आमचा विचार आहे की 10वी शिकलेल्या युवक काय करावे? 10वी शिकून शाळा सोडतात म्हणजे त्यांचा अर्थ की परिस्थिती नसताना 10वीमध्ये सोडलेले युवक भरपूर आहेत महाराष्ट्रात. त्या युवकाने काय केलं पाहिजे? तरी तसल्या युवकांसाठी देखील हा स्कीम राबवण्यात यावा हे आमच्या स्वागत सामाजिक संघटनेकडून आव्हान आहे. तरी गोरगरिबांना तुम्ही लाडका भाऊ योजना जे स्कीम आहे हा स्कीम प्रत्येकाला राबवण्यात यावे, अन्यथा स्वागत सामाजिक संघटनेकडून महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यासाठी आम्ही तयार आहे.